बालात्याचारावरून राज्यातील सत्ताधारी आणि विरोधकांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. विरोधकांच्या निषेधासोबतच आता भाजपही अशा घटनांचा निषेध करत आहे. वर्ध्यातही भाजपतर्फे समाजात जनजागृती करण्याचा संकल्प करण्यात आला.
अशा प्रवृत्तीविरुद्ध लढणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय राहील. स्त्रियांप्रती सन्मानाचा छत्रपती शिवरायांचा आदर्श माझ्यासमोर आणि माझ्या कुटुंब.
बदलापूर येथे झालेली जी घटना आहे ती घटना निंदनीय आहे आणि maharashtra सरकारसुद्धा याला फाशीची शिक्षा देतपर्यंत गप्प बसणार नाही. परंतु एखाद्या गोष्टीवर राजकारण करणं हे महाविकास आघाडीने ठरवून घेतलं आहे. की लाडली बहीणची योजना असो का ज्या चांगल्या गोष्टी maharashtraत होती त्याचा विरोध करून जनतेसमोर जायचं, स्वतः काही करायचं नाही. अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये अनेक घटना उद्धव ठाकरे सरकारमध्ये झाल्या, परंतु ह्या घटना होऊ नये. हा घटना ह्या सर्वांसाठी निंदनीय आहे. maharashtra सरकार देवेंद्रजी फडणवीस जरूर ज्यामध्ये जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत आमचा सुद्धा लढा चालू राहील. ही घटना होऊ नये, ही घटना अत्यंत निंदनीय झाली, याचा निषेध करण्याकरिता आम्ही या ठिकाणी.
सध्या महिलांवर सगळीकडे अत्याचार होत आहेत, असे सगळीकडे दुष्कृत्य सुरू आहे आणि त्याच्यावर आळा बसवण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या महिला सदैव प्रयत्नशील असतो. पण त्याच्यावर कुणी राजकारण करू नये आणि त्या ह्याच्यात ज्या चिमुकल्यांवर अन्याय झालेला आहे त्यांना सुद्धा म्हणजे मानवी अधिकार आहे जगण्याचा आणि त्यांना बद वरचेवर बदनाम करण्यासाठी त्यांना हाताशी घेऊन राजकारण करणं अगदी चुकीचं आहे आणि यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. आमचा हा आज मूकमोर्चा इथे आम्ही केलेला आहे आणि महाविकास आघाडीचा निषेध म्हणून आम्ही इथे जमा झालेलो आहे.
याआधी सुद्धा अशा प्रकारच्या घटना झाल्या, त्या घटनेला अनेक विरोधी सरकार आज जे विरोधात आहे त्यांच्या कार्यकाळात सुद्धा झाल्या, परंतु स एक विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने त्याचं कधी भांडवल केलं नाही. परंतु आज ही महाविकास आघाडी त्या घटनेचा आधार घेऊन त्याचबरोबर या maharashtraत अराजकता माजवण्याचं काम, या maharashtraला पेटवण्याचं काम जी महाविकास आघाडी करते आहे त्यांचा सुद्धा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी शपथ या ठिकाणी घेतली आहे की समाजामध्ये अशा प्रकारच्या जे गैरकृत्य जे आहे असे घडू नये आणि ते घडू नये यासाठी समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम असेल किंवा अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या विकृत मानसिकतेला ठेचून काढण्याचं काम पुढच्या काळात भारतीय जनता पार्टी करेल. आणि भारतीय जनता पार्टी सदैव महिलांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. महिलांना सुरक्षा देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे आणि पुढे सुद्धा सक्षमपणे भारतीय जनता पार्टी आणि आमचं सरकार हे महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.